राज्यात महाविकास आघाडी आणि महायुतीची loksabha जागावाटपाचा गोंधळ सुरू आहे. यातच दोन्ही बाजूने इच्छुकांची संख्या वाढली असली तरी महायुतीत भाजपकडे तर महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात उमेदवारीसाठी नेत्यांमध्ये चढाओढ सुरू असल्याचे काही चित्र आहे. shirdi loksabha मतदारसंघ हा शिवसेना ठाकरे गटाकडे असल्याने तेथील इच्छुकांची संख्या डझनच्या वर गेली आहे. यातच माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी ठाकरे गटात पक्षप्रवेश करून उमेदवारीची तयारी केली आहे. आता त्यांच्या विरोधात बंडखोरीचे निशाण ठाकरे गटातील पदाधिकाऱ्यांनी जाहीरपणे फडकवण्यास सुरुवात केल्याने यातून पक्षप्रमुख uddhav thackeray यांची डोकेदुखी वाढली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा समन्वयक अशोक गायकवाड यांनी भाऊसाहेब वाकचौरेंविरोधात बंड पुकारले आहे. तर शिवसेना eknath shinde गटाचे विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांचा देखील त्यांनी समाचार घेतला. याबाबत अशोक गायकवाड यांनी श्रीरामपूर येथे पत्रकार परिषद घेऊन भूमिका मांडली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय maharashtra.